स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाची सध्याची परिस्थिती. महाराष्ट्रात आज कांदा बाजारभाव 4000च्या पुढे गेला आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, जे काय केंद्रीय कृषी मंत्री आहे यांनी आज मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. या निर्णयाचा फायदा राज्यातील सर्व शेतकऱ्यांना होणार आहे. आता जर बघूया काय निर्णय आहे व याचा काय आपल्याला बाजारभावावरती परिणाम होणार आहे. तर जो काय कांद्याचा निर्यात दर आहे तो निर्यात दर हटवलेला आहे. याच्यामुळे आता कांद्याचा दर हा 60 रुपये किलो होणार आहे. आता कोणत्या तारखेपासून होणार आहे याच्यासाठी आजचा आपला महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सुरुवातीला चॅनल नवीन असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कांदा लवकरच 60-70 रुपये किलो होणार आहे. याच्या मागचं कारण जे आहे, केंद्राने जो का निर्यात दर लावलेला होता, निर्यात दरावरती आपण मागे पण व्हिडिओमध्ये चर्चा केलेली होती. या निर्यात दरामुळे कांद्याच्या दरावरती मोठा परिणाम झालेला होता. तर आता या कांद्याच्या दरातील जो काही निर्यात दर आहे तो निर्यात दर हटवल्याचा परिणाम आता असा होणार आहे की राज्यामध्ये कांद्याला परत एकदा बाजारभाव वाढणार आहे. तर हे बाजारभाव कशा पद्धतीने असतील व त्या बाजारभावांचा सविस्तर आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला बघूया आजच्या रीतीला 23 ते 45-50 पर्यंत बाजारभाव मागच्या काही दिवसांपर्यंत होती, परंतु मध्ये काही कालामध्ये कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात घसरले होते. याला जे कारणीभूत आहे की निर्यात दर वाढल्यामुळे आपल्याला बाजारभावामध्ये थोडीशी मंदी दिसत होती. परंतु आता केंद्रीय कृषी मंत्री यांनी निर्यात दराविषयी मोठी घोषणा केलेली आहे. लवकरच निर्यात दर हे कमी होणार आहे. परिणामी राज्यातील शेतकऱ्यांना याचा चांगला फायदा होणार आहे. आजच्या मितीला महाराष्ट्रातील कांद्याचा दर हा थोडासा कमी आहे, परंतु येत्या दिवसामध्ये तो सुधारणार.
24, 24.5, बोला 24.5 बाबू. 700 रुपये, 700 रुपये छोटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये, 950, जाने के 950, 1000, 1000, 1000 जाने क्या, 1000 रुपये रोक मड 1000 रोक. हाँ बोलो, 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या, 2050, 2 21, 21 जाने से 21, 21.5, 22, 22.5, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो, 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5 जाने के 11.5 LT mud. ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28 कोणाचं होतं साडे.
काही महत्त्वाचे निर्णय आहे. याच्याविषयीचा आजचा केंद्रीय कृषी मंत्र्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. केंद्राच्या जे काही कांदा निर्यात दर आहे, निर्यात दराविषयीचा मोठा निर्णय आहे. कांद्याचे निर्यात दर जे आहे ते निर्यात दर घटवलेले आहे. परिणामी कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. जो बाजारभाव 30 रुपये 35 रुपयापर्यंत आहे, येत्या काही दिवसामध्ये 50-60 रुपयेसुद्धा होणार आहे. Maharashtra तील सध्याची कांद्याची परिस्थिती जर बघितली तर आजच्या मितीला जे काही कांद्याचे बाजारभाव आहे ते पुढीलप्रमाणे आहे. सर्वाधिक दर आज मिळालेला आहे 3300 रुपये कल्याण या ठिकाणी, सर्वात कमी 1500 रुपये मोशी या ठिकाणी. सरासरी बाजारभाव जर बघितला आजच्या मितीला 19 रुपये कांद्याचा बाजारभाव आहे. अमरावती भुसावळ 15 रुपये, कळवण 21 रुपये, कल्याण 30 रुपये, त्याचबरोबर कामठी 20 रुपये, त्याचबरोबर कर्जत 17 रुपये, लासलगाव 19 रुपये, मनमाड 16 रुपये, पिंपळगाव 21 रुपये, पुणे 20 रुपये, पुणे खडकी 20 रुपये, पुणे मोशी 15, वाई 30 रुपये. सरासरी बाजारभाव जर बघितला आज तर 20.9 रुपये. मागच्यापेक्षा आजचा बाजारभाव थोडासा घसरलेला आहे. कामठीमध्ये सर्वाधिक 2500 रुपये बाजारभाव आहे. कर्जतमध्ये 2800 रुपये सर्वाधिक बाजारभाव, वाशी नवी मुंबई 2700 रुपये. अशा पद्धतीने आजचा कांद्याचा बाजारभाव. त्याचबरोबर कल्याण 3600 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. Maharashtra त काही ठिकाणी बाजारभाव हा 4000च्या पुढे गेलेला आहे. तर कोणत्या अशा बाजारपेठा आहे तिथे सर्वाधिक बाजारभाव आहे व अशा कोणत्या बाजारपेठा आहे तिथे सर्वाधिक कमी बाजारपेठ आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ होणार आहे, कारण निर्यात दर जे आहे निर्यात दर कमी केल्यामुळे कांद्याच्या दरामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. मग ही वाढ कधीपासून होईल तर साधारणतः 2 ते 3 दिवसापासून कांद्याचे निर्यात दर कमी झाल्यामुळे वाढ होण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला Maharashtra तील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव आपण बघूया. त्याचबरोबर तुम्ही चॅनलला नवीन असाल चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबून प्रेस करा जेणेकरून नवीन नवीन माहिती तुम्हाला पर्यंत येईल. आजच्या मितीला बघितलं लासलगाव विंचूरमध्ये आज आवक आलेली होती 4500 क्विंटल, 1000 क्विंटल कमीत कमी आवक, कमाल दर 2652 रुपये, 2300 रुपये सर्वाधिक सरासरी दर आपल्याला दिसत आहे 2652 रुपये. आजच्या मितीला लासलगाव विंचूर या ठिकाणी सर्वात जास्त आवक आलेली आहे. लासलगाव विंचूर हे Maharashtra तील नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका आहे, तिथं कांद्याचे कोठार असे म्हटले जाते. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे येवला, 12,000 क्विंटल एवढी विक्रमी आवक आज या ठिकाणी आलेली होती. 500 रुपये सर्वात कमी दर, 2251 सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर 1850 आज या ठिकाणी नोंदवलेला आहे. येवल्याचा विचार जर केला तर येवल्यामध्ये किमान दर आणि कमाल दर याच्यामध्ये मोठी तफावत आपल्याला बघायला मिळते. येवल्यामध्ये सरासरी दर जे आहे सरासरी 18 ते 22 रुपये बाजारभाव नोंदवलेला आहे. पुढची बाजारपेठ जी आहे कराड, कराडला 198 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर आहे 500 रुपये, सर्वाधिक दर जो आहे 2800 रुपये. सर्वसाधारण दर आणि कमाल दर हा कराडमध्ये दोन्हीकडे सारखा दिसत आहे. कराडचा विचार जर केला, आवक घटल्यामुळे बाजारभाव त्या ठिकाणी स्थिर असल्याचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ, इथं जी आवक आलेली आहे ती एकूण आवक आलेली आहे 310 क्विंटल. सातारा 1000 रुपये सर्वात कमी दर, 3000 रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 2000 रुपये आपल्याला दिसत आहे. साताराचा विचार जर केला तर सातारामध्ये आवक कमी असल्यामुळे बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. सातारा, सांगली या ठिकाणी सर्वाधिक आवक गेल्या काही दिवसांमध्ये दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जर बघितली तर इथं आज बाजारभाव थोडासा ढासळलेला आपल्याला दिसत आहे. खेड चाकण 600 क्विंटल आवक आलेले असल्यामुळे 2000 ते 3000 रुपये सर्वाधिक दर आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण दर खेड चाकणमध्ये आज 2700 रुपये आहे. गेल्या काही दिवसामध्ये खेड चाकणचा बाजारभाव चांगला वाढलेला होता, परंतु मागच्या काही दिवसामध्ये इथे बाजारभाव थोडासा ढासळलेला आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ, इथं आवक कमी असल्यामुळे बाजारभाव चांगला आहे. चंद्रपूर 2000 रुपये सर्वात कमी दर, 3000 रुपये सर्वाधिक दर, तर सर्वसाधारण दर चंद्रपूरचा विचार जर केला तर 2500 रुपये सर्वसाधारण दर आपल्याला आहे. चंद्रपूर हा गडचिरोली विदर्भातील महत्त्वाचा बाजारपेठ आहे. कांद्याचे प्रमाण इथे भरपूर प्रमाणात असते. चंद्रपूरमध्ये जो कांदा आलेला होता हा लाल कांदा आपल्याकडं आलेला होता. त्यानंतर आपण बघूया Maharashtra त आज एकूण बाजारभाव कशा पद्धतीने होता. Maharashtra तील एकूण बाजारपेठेचा विचार जर केला तर Maharashtra मध्ये एकूण बाजारपेठ स्थिर असल्याचे आपल्याला बघायला मिळते. कोल्हापूर 3100 रुपये सर्वाधिक बाजारभाव, मुंबई 3100 रुपये, सोलापूर 3151 रुपये, लासलगाव 2788 80 रुपये, नागपूर 16 ते 2600 रुपये, चांदवड 800 ते 2600 रुपये, सटाणा 350 ते 2500 रुपये, उमराणे 700 ते 2400 रुपये, सांगली 500 ते 2800 रुपये, 1400 ते 2800 रुपये, पुणे वडगाव 2000 ते 4000 रुपये. अशा पद्धतीने आजचे बाजारभाव होते. सर्वात जास्त बाजारभाव वडगाव पेठ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. हे होते Maharashtra तील महत्त्वाचे बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रांपर्यंत कांदा बाजारभावाविषयी सविस्तर माहिती पोहोचेल. त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव, तणनाशक असेल, फवारणी असेल यांच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.